श्रीमान योगी शिवभारत. आपण ऐकत आहात शिवछत्रपतींची गाथा, भाग अकरावा. पावसाळा संपला, सुगीजवळ आली आणि शहाजीराजांनी दादोजी कोंडदेवांना जिजाऊसाहेबा शिवाजीराजांचं बंगलोरला येण्याची आज्ञा पाठवली. तयारी सुरू झाली. लांबचा प्रवास असल्याने सईबाई साहेबांना फलटणला ठेवण्यात आलं. अश्वपथकं सज्ज झाली, मेणे सजले. वाटेतल्या मुक्कामाची व्यवस्था करण्यासाठी घोडेस्वार रवाना झाले. तंबू पाठवले गेले. वडिलांचे दर्शन होणार, पाहायला मिळणार म्हणून शिवार शिवाजीराजांना खूप खूप आनंद झाला होता. जिजाऊ साहेबांच्या उत्साहाला तर सीमा नव्हत्या. पतिदर्शनाबरोबर थोरले संभाजीराजे भेटणार होते. पंतांना जहागिरीची काळजी होती. ती जबाबदारी नऱ्हेकरासारख्या विश्वासू माणसावर ते सोपीत होते. शहाजीराजांचा खजिना दादोजींनी बरोबर घेतला होता. मोठ्या इतमामाने एके दिवशी काफिला बंगलोरला बंगलोरच्या वाटेला लागला आणि बंगलोरच्या दीर्घ प्रवासात शिवराजे नाना तऱ्हेची माणसं पाहत होते. अंतराबरोबर माणसांचे वेश, बोलीभाषा बदलत होती. नवीन पक्षी दिसत होते. रानातून जाताना वन्य श्वापदे आढळत होती. प्रचंड फत्तरांची सजलेले कर्नाटकचे डोंगर पाहून बाल शिवाजीराजे थक्क झाले. थंडी वाऱ्याचे भान विसरून शिवराजे सारे पाहत होते. बालमनावरती वेगळ्या मुलखाचे नवे संस्कार घडत होते. एका मुक्कामावरती असताना बंगलोरला मासाहेबांच्या आगमनाची वर्दी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी बंगलोरच्या वेशीतून शिवाजीराजे प्रवेश केला. भक्कम तटबंदीने सजलेल्या त्या दरवाज्यावर आदिलशाही ध्वज फडकत होता. दोन्ही बाजूंच्या बुरुजावरती पल्लेदार तोफा होत्या. वेशी संभाजीराजे जातीनिशी मासाहेबांच्या स्वागताला उभे होते. दुरून त्यांना पाहता दादोजींनी त्यांना खूण केली. दोघे पायोतार झाले. शिवाने पुढे जाऊन मुजरा केला. प्रेम भराने शिवाला मिठी मारी शंभूराजे म्हणाले, शिवबा, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. महाराज साहेब गेले दोन दिवस तुमची वाट पाहण्यात बेचैन आहेत. मेना आला. शंभूराजे पुढे आले. मेन्याचा पडदा सरकावला गेला. जिजाऊ साहेब आश्चर्यचकित नजरेने शंभूराजांना पाहत होते. पागोटे, चुनीदार विजार आणि हा संभाजीराजांचा वेश होता. कमरेला तलवार लटकावली होती. वडिलांचा तोंडवळा असलेल्या संभाजीराजांना कोवळी मिसरूड फुटली होती. गोल कपाळावर आडवे शिवगंध होते. संभाजीराजांनी पुढे होऊन मासाहेबांचे पाय शिवले न राहून मासाहेबांनी संभाजीराजांना छातीशी ओढले आणि त्यांचा मुका घेतला. त्या मिठीतून सुटका करून घेत संभाजीराजे म्हणाले, महाराज साहेब वाट पाहत आहेत. संभाजीराजे पहिले छत्रपती शिवराय दादोजी परत स्वार झाले. बंगलोरातून स्वारी जाऊ लागली. दुतर्फा दिसणारे उंच वाडे, त्यांचे नक्षीदार सज्जे शिवाजीराजे कौतुकाने पाहत होते. वेश निराळे, भाषा निराळी, सारं निराळं थक्क करणारं होतं. वाड्याचे अस्तित्व न सांगताही कळत होते. त्या चिरमंद वाड्यावर नजर टाकता शिवाजीराजांची नजर खिळून राहिली. मंद गतीने घोडे पुढे जात होते. वाड्यापुढे प्रशस्त मैदान होते. वाड्याच्या दरवाजाशी तांबडे एकसारखे वेश घातलेले सेवक आदवीने उभे होते. तळपते तेगे त्यांच्या हाती शोभत होते. संभाजीराजांसह शिवाजीराजे वाड्यांच्या दरवाजात आले. शिवाजीराजांनी खुगिरावर एक बाजूला दोन्ही पाय घेतले. घोड्याच्या पाठीवर डावा हात ठेवला आणि जमिनीवर अलगद उडी मारली. शिवाजीराजे पायऱ्यांजवळ आले. त्यांनी वर पाहिलं. वाड्याच्या प्रवेशद्वारी उंचीपुरी रुबाबदार व्यक्ती उभी होती. केस मानेवर ओढत होते, डौलदार दाढी शोभत होती. संभाजींनी शिवाजीराजांना नाजूक ढोसणी दिली. त्यांनी मुजरा केला, पण शिवाजीराजे मुजऱ्याकरता वाकले नाहीत. वडिलांच्या रूपात ते पायऱ्या चढून जात होते. वाड्याच्या दरवाजाशी शिवाजीराजांच्या वरून भात वळून टाकला गेला आणि पायावरती पाणी पडले. डोळ्यांना पाणी लावलं गेलं. संभाजीराजे आश्चर्यचकित नजरेने शिवाजीराजांकडे पाहत होते. शहाजीराजे म्हणाले, या या राजे. शिवाजी महाराज पुढे गेले. वडिलांच्या जवळ जाताच गुडघ्यांवर बसले. दोन्ही हात जमिनीला टेकून त्यांनी शहाजीराजांच्या पायावरती मस्तक ठेवलं. मोठ्या प्रेमभावाने शहाजीराजांनी त्यांना उठवलं, कुरवाळलं. शहाजीराजे म्हणाले, दादोजी, आमच्या छोट्या राजांना अजून मुजरा जमत नाही वाटतं. आम्हाला मुजरा येतो आबासाहेब, पण मासाहेबांनी पाया पडायला सांगितलं असं. आणि राजे थरार घोड्यावर बसून आला. तटका नाही घेतलं. मोठं घोडं बसायला कठीण. त्या धिटाने शिवाजीराजे म्हणाले, कसलं कठीण आबासाहेब, घोड्यावर बसायला मांड बळकट लागतं. वा राज. तेवढ्या दारी मेनाला सारे बाजूला झाले. स्त्रिया पुढे सरसावल्या. जिजाऊ साहेबांचा वाड्यात प्रवेश झाला. बाहेरून दिसत होता त्याहीपेक्षा आत वाडावा मोठा होता. जिजाऊ साहेब दुसऱ्या चौकात आल्या. तुकाबाई सामोरे घेऊन पाया पडल्या. धाकट्या राणीसाहेब पाया पडायची गरज नव्हती. आपला मान मोठा, पण मला कसं ओळखलं? घरच्या लक्ष्मीला ओळखता येत नाही असं कसं होईल? पण छोटे राजे कुठे आहे? त्यांना आम्हाला पाहायचं आहे. तर संभाजी शिवाजी राजांसह एकमूजी राजे आले. एंकोजी येऊन जिजाऊ साहेबांच्या पाया पडले. तुकाबाई म्हणाले, किती वर्षांनी परत घर एक झालं. बारा वर्षांचा वनवास संपला असं दिसतं. जिजाऊसाहेब हसून म्हणाले, पहिले दोन चार दिवस आपण कोठे वावरतो हेही शिवाजीराजांना कळेना.
अनेक सदरा, अनेक दिवाणखाने, अनेक महाल त्या वाड्यात होते. सागवान शिसव्याचे अप्रतिम कोरीवकाम कमानीवर, खांबावर, सज्जावर दिसत होते. शेकडो माणसांची वर्दळ त्या वाड्यात होती. सारे कशी चुपचाप. वाड्यामागे मांसाहारी, शाकाहारी अशा दोन पाकशाळा होत्या. आमोरे सामोऱ्या एकी सावळ्यात वर्दळ करणारे, मंत्र पुटपुटणारे ब्राह्मण दिसत. दुसऱ्या शाळेत स्वयंपाकाची धांदल दिसे. रात्री अपरात्री जाग आली तर पुढल्या चौकाच्या सज्जावरून घुंगराचे गाण्याचे स्वर कानावर पडत. एखाद्या स्वप्न नगरीत वावरावे तसे शिवाजीराजे त्या वाड्यात वावरत होते. एके दिवशी दोन प्रहरी शिवाजीराजे शहाजीराजांच्या महालात गेले. शहाजीराजे बैठकीवरती बसले होते. शिवाजीराजांकडे पाहता शहाजीराजे म्हणाले, या राजे. शिवाजीराजे जवळ गेले. एकदम म्हणाले, आबासाहेब. शब्द उच्चारता चूक ध्यानी येऊन ते गडबडीने म्हणाले, महाराज साहेब. शिवाजीराजांनी शिवाला एकदम जवळ ओढले. ते म्हणाले, राजे, इतर आम्हाला महाराज साहेब म्हणत असतील, पण तुम्ही आबासाहेबच म्हणत जा. शिवबा हसले. महाराजांनी विचारले, का आला आता राजे? महाराज, आम्ही बंगलोर पाहायला जाऊ का? कोण आहे ते बरोबर? दादा महाराज आहेत, धाकले राजे आहेत. आणि वशिला लावण्यासाठी मधले राजे आले. ठीक आहे, जाताना बरोबर स्वार घेऊन जा. पंत यांना पाठवण्याची व्यवस्था करा. दिवस मावळाच्या आत परत या. शिवाजीराजे त्या नवल्याच्या शहरातून फिरत होते. नानाविध वस्त्रांनी, भांड्यांनी सजलेल्या पेठा पाहत होते. रस्त्याने जात असताना अचानक शिवाजीराजांची नजर खिळली. जवळच्या संभाजीला म्हणाले, दादा ते पहा, दोन गोरे उंच पुरे इसम रस्त्याने जात होते. त्यांच्या डोक्यावर केसांचे टोप होते. पायातल्या बंदवानाच्या टाचा खूप उंच होत्या. संभाजी राजे म्हणाले, राजे, ते फिरंगी व्यापारी. कुठं असतात हे लोक? साता समुद्रापलीकडे असतात. मग इथं का आले? व्यापार करायला. व्यापार करायला त्यांचा मुलूक नाही का? संभाजी राजांना त्यांचे उत्तर सापडलेले आहे. न ऐकल्याचे करून ते पुढे गेले. पण चार दिवसांनी त्या व्यापाऱ्यांना पुन्हा पाहण्याचा योग शिवाजीराजांना आला. एके दिवशी सायंकाळी शहाजीराजांचे शिवबाला बोलावणे आले. शिवाजीराजे सदरेत गेले. त्यामध्ये दोन्ही साहेब तिथे उभे होते. शहाजीराजांच्या समोर शस्त्रे पसरले होते. शिवाजी येता शहाजीराजांनी शस्त्रांच्याकडे बोट दाखवीत म्हटले, राजे, पहा एखादी फिरंग पसंत पडते का? शिवानी साऱ्या शस्त्रांवरून नजर फिरवली. त्यांची नजर बंदुका ठेवल्या होत्या त्यावर खिळली. शहाजीराजांनी विचारले, तुम्हाला बंदूक उडवता येते का? आम्ही शिकू. शाबास, आम्ही तुमच्यासाठी बंदूक घेऊ. व्यापाऱ्यांनी तत्परतेने बंदुका पुढे धरल्या. लांब झोकनळीच्या त्या बंदूक होत्या. पल्ला असूनही जड नव्हत्या. कामगिरी सुबक होती. शहाजीराजांनी बंदूक निवडली.
शिवाजी राजांच्या ते वाड्याबाहेर आले. निवडलेली बंदूक भरण्यास साहेब गुंतला होता. नारळ आणून चौकात ठेवला गेला. भरलेली बंदूक घेऊन शहाजीराजे चौकात गुडघ्यावर बसले. नेम धरून त्यांनी बार काढला. नारळ फुटला. शहाजीराजे म्हणाले, राजे, हे हत्यार चांगलं आहे, धक्का फारसा देत नाही. की बंदूक तुमची, आमची आठवण म्हणून बाळगा. उद्या शिकार हवालदाराला सांगेन, तो बंदूक चालवायला शिकवीन. महाराजांनी शिवबाला बंदूक दिल्याने साऱ्या महालात झाले. शहाजीराजांना शिवबांचा सहवास फार आवडे. जे मातब्बर सरदार घरी येत त्यांना ते शिवबाची ओळख करून देत असत. म्हणत हा जन्माला आणि सगळं चांगलं झालं. आयुष्याची वणवण संपली. शहाजीराजे बाहेर निघाले तरी शिवबाला घेऊन जात. शिवबांच्या शंकांना उत्तरे देता देता त्यांना पुरे होऊन जाईल. तुकाबाई जिजाऊ साहेबा महालात असता अचानक शहाजीराजे आत आले. दोघी गडबडून उठून उभे राहिल्या. जिजाऊ साहेबांच्याकडे पाच शहाजीराजे म्हणाले, दादोजी आम्हाला हिशेब सांगत होते, मोठं धामधुमीने शिवबांचं लग्न केलं म्हणे. घाबरून जिजाऊ साहेबा म्हणल्या, खर्च फार झाला का? आणखीन का नाही केला? याची तक्रार आहे, आम्हाला कळवायचं होतं. आम्ही आमचा हत्ती पाठवला असता वरातीला. आपण येणार म्हणून सारे वाट पाहत होते. मनात असं नाही ते आम्हाला जमलं नाही. शिवबाचं लग्न पाहायचं फार मनात होतं. मग आणखीन एक लग्न करू, तुकाबाई साहेबा म्हणाल्या. खरंच की आम्ही नाही ते लग्न कसलं, पण नवरी ती मी पाहिले. आपल्या मोहित्यांची सोयरा आहे ना, नक्षत्रासारखी मुलगी आहे. खरं ठरवून टाकू लग्न म्हणत आनंदाने शहाजीराजे बाहेर गेले. जिजाऊ साहेबांना एवढे तडकाफडकी ठराय लग्न आवडले नाही. ते म्हणाले, एक लग्न नुकतंच झालं. तर राजांना अनेक लग्न शोभून दिसतात. पहिली केली ती निंबाळकरांची ना. हो, मोहिते घराणं मोठं तोलाचं. तुकाबाईंच्या नजर रोखीत जिजाऊ साहेबा म्हणाल्या, मालोजीरावांच्या दीपाबाई निंबाळकर घराण्यातल्याच. हो, पण तेव्हा थोरले मामजी बारगीर होते हे विसरला. बारगिराचे राजे झाले ना. वनवाशी पडलेला चंद्रहास राजा अन्नाला लागला. सम्राट झाला. कुळ पराक्रमाने पाहिलं जातं. धाकट्याबाई, सोयरीक नको म्हणून इकडं सांगायचं का? तसं केव्हा म्हटलं मी? मी आपलं बोलून दाखवलं. तुकाबाईंच्या चेहऱ्यावर मंद स्मिताची लाट उमटली. राजे बोले दल हले. तशी हा म्हणता सोयरीक ठरली. मोठ्या धूमधडाक्याने लग्नाचा वार उडाला. सुवर्ण अंबारातून नवरा नवरीची वरात काढली. तोफांच्या बंदुकांच्या आवाजाने सारं बंगळूर शहर दुमदुमून गेलं. शहाजीराजांची इच्छा पूर्ण झाली. शहाजीराजांचा सारा थाट व ऐश्वर्य संपन्न स्नान, पूजा अर्चा, काव्यचर्चा, आयुधोद्धाराची पाहणी, लष्कर तपासणी, बाग बगीचे, रात्री नाचरंग, नृत्य गायन, शृंगार या शहाजीराजांचे दिवस जात. पहाटे भटांच्या आवाजाने जागा झालेला वाडा मध्यरात्रीला शृंगार रसात झोपी जाई. या दोन्ही दिवस रात्रीचा फरक होता. मोहिमा मृगया सोडली तर दिनक्रम हाच असे.
शिवाजीराजांना प्रत्येक गोष्टीचे नवल वाटे. वाड्यावर भेटायला येत ते सरदार, मानकरी, शास्त्री असत. कोणी घोड्यावरून, कोणी पालखीतून आपल्या इतमामाने भेटायला येई. कोणाचे आगमन चौघड्यांच्या इशाऱ्याने कळे, कोणाचे शिंगाच्या आवाजाने. दोन प्रहरी शिवाजी जिजाऊ साहेबांच्या जवळ बसले होते. तुकाबाई पण तिथेच होत्या. एकदम शिवाजीराजांनी विचारलं, आई, आपल्याकडे माणसं येतात तशी इथं काय येत नाहीत? दोघींनी शिवाजीराजांकडे पाहिले. जिजाऊसाहेब म्हणाल्या, काय म्हणतोस तू? अरे इथं कितीतरी सरदार उमराव येतात. ते नव्हे, आपल्याकडे कसे पाटील येतात, नानू वस्ताद येतो, मावळे येतात. तुकाबाई छद्मी हसू म्हणाल्या, शिवाजीराजे, हे महाराजांचे ठिकाण आहे, इथे तसली माणसं कशी येतील? राजांच्या घरी राजेच यायचे. राजे कोणाचे? प्रजेचे. मग या राजाच्या घरी प्रजा जायला भीते? तो राजा कसला? रामायणात राम वनवासात निघाले तर सारे त्यांना पोहोचवायला शहराबाहेर गेले. गुहकाला रामाने मिठी मारली, तो खरा राजा नाही. तुकाबाईंचा चेहरा गंभीर झाला. जिजाऊसाहेब म्हणाल्या, जा खेळ जा बाहेर, बघ दादा एंकुजी राजे कुठं आहेत ते. शिवबा बाहेर गेले. त्यांची शंका तशीच राहिली. बंगलोरला शिवाजीराजे इतके दिवस राहिले, पण त्यांचे मन तिथे रमेना. नव्या नव्या गोष्टी दिसत होत्या, पण त्या साऱ्यांचा कंटाळा वाटत होता. शिवाजीराजांना आठवत होतं पुन्हा नजरेसमोर येतो शिवापूर वाड्यात येणारे मावळे, पण हे सांगायचे कुणाला? सकाळी स्नान करून शिवाजीराजे वडिलांच्या दर्शनाला गेले, पण महाल शिवाजीराजे नव्हते. चौकशी करता ते वाड्याच्या बाहेर आहेत असे कळले. शिवाजीराजे बाहेर धावले. वाड्याच्या दारातच शिवाजीराजांचे पाय थबकले. बाहेरच्या पटांगणात दोन घोडे उभी होती. महाराज दोन्ही घोडे पाहत होते. आजूबाजूला दादूजी, संभाजी वगैरे मंडळी उभी होती. शिवाजीराजांना पाहताच महाराज म्हणाले, या राजे. शिवबा गेले, शहाजीराजांच्या पाया पडले. पंतांच्याकडे पाहत शहाजीराजे म्हणाले, आता छोटे राजेच परीक्षा करू दे. शिवबा, यातलं उजवं जनावर कोणतं हे सांग. दोन्ही घोडे सारखे, एका उंचीचे, पांढरे शुभ्र. शिवाजीराजे तज्ञासारखे घोड्याभोवती फिरत होते. सारे कौतुकाने राजाच्याकडे पाहत होते. त्यांनी ऐट निरखीत होते. उजव्या घोड्याजवळ ते गेले. त्याच्या ओठाळीला हात लावित असता शहाजीराजे म्हणाले, हे राज चावेल. हा चावणार नाही, हा चांगला घोडा आहे. असं परीक्षेसाठी आणलेला महम्मद आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, अल्हम्दुलिल्लाह, उमर लहान पण जानकारी केवढी. राजे, तो घोडा काय वाईट आहे का? पायात बेडी आहे, कपाळा उतरंड आहे, केव्हा बुजेल याचा नियम कोणी द्यावा? राजांनी सांगितलं. पंत, राजांना हे ज्ञान कसं? नेहमी पागेतच असतात राजे. घोड्याहून भारी प्रेम आहे राजांचं. तेच लक्षण मोठं. आता आमचे शंभूराजे आहेत, संस्कृत सुरेख जाणतात, संस्कृत काव्य करतात, काव्य चर्चेत भाग घेतात, पण ही लक्षणं त्यांच्याजवळ नाहीत.
सासऱ्यांच्यामुळे सारी वळणं ब्राह्मणी बनली आहेत. संभाजीराजे लाजले. शिवाजीराजांना जवळ घेत महाराज म्हणाले, राजे, आम्ही तुमच्या अश्वपरीक्षेवर निहायत फिदा आहेत. हा घोडा पसंत आहे, तुम्ही घ्या, आम्ही पागीत जातो. तेव्हा एक श्लोक म्हणत असतो. तुम्हाला संस्कृत येतं ना? हो, थोडं थोडं चालेल, आम्ही सांगतो. तो श्लोक लक्षात ठेवायचा. यशस्वा तस्य राज्य यशस्या तस्य मेदिनी यशस्वा तस्य सौख्य यशस्वा तस्य साम्राज्य. लक्षात राहील ना? नाही राहिला तर पाठ करून घेऊ राजे. ज्याच्या घरी हे ऐश्वर आहे त्याचंच राज्य अभेद्य असतं, हे विसरू नका. आणि पंतांच्याकडे वळून ते म्हणाले, पंत, आज संध्याकाळी आमच्या शिवाजीराजांची दृष्ट काढायला सांगा. आमची दृष्ट लागायची त्यांना. रात्री व्यंकोजी राजांनी घोड्याचा हट्ट तुकाबाईंच्याकडे धरला. व्यंकोजीला जवळ घेत जिजाऊ साहेबांच्याकडे पाहत तुकाबाई म्हणाल्या, राजे, तुम्हाला घोडा कसा मिळणार? शिवाजीराजे लाडके आणि तुम्ही सगळ्यात धाकटे, तुमच्या नशिबी घोडा नाही. हे शब्द काळीज कात्रीत गेले, पण जिजाऊसाहेबा काही बोलले नाहीत. रात्री जेवण झालं, जिजाऊसाहेब महालात आले. शिवाजी राजे संभाजी या दोघांची शय्या मोकळी होती. रात्र पुष्कळ झाली होती. अशा रात्री जेवून ही मुले कुठे गेली ही त्यांना समजेना. जिजाऊसाहेबांनी नोकरांना दोघांना हुडकण्यासाठी पाठवलं. तेव्हा ते दोघे आले. तेव्हा शिवाजीराजांची नजर चुरटी बनली होती. जिजाऊसाहेबांनी विचारलं, कुठं सापडले दोघे? नाच महालात. गाणं चाललंय नव्ह, तिथं स्वाऱ्या होत्या. नाच महालात? जिजाऊसाहेबा उद्गारल्या. आत नव्ह, बाहेरच चोरून आत बघत होते. जातो. नोकर गेला. जिजाऊसाहेबांची दोघांना नजर फिरली. त्यांचा स्वर करडा बनला. राजा, हे खरं का? शिवबा काही बोलले नाही. कोणाला विचारून गेला होता राजे? सांगितलं नव्हतं. रात्री बाहेरच्या चौकात जायचं नाही म्हणून. शिवाजीराजांचा चेहरा गोरामोरा झाला. रडकुंडीच्या आवाजात ते म्हणाले, दादा महाराज म्हणाले चल गंमत बघूया. आणि तुम्ही नाच गाणं तेही चोरून पाहायला गेला, शरम वाटले नाही? चढता आवाज ऐकून तुकाबाई आत आल्या. शिवाजी रडत होते. त्यांना जवळ घेत त्या म्हणा, राणीसाहेब, नाच गाणं पाहिलं म्हणून काय झालं? राजांच्या मुलाने पाहायचं नाही तर कुणी? बाई लहान असतील तरी हात जोडते, तू यात पडू नको. आणि त्यांनी शिवाजीराजांना धरून ओढलं. उगीच लहान सहान गोष्टीवर कसलं रागावायचं? हे चालायचंच, हे तुम्हाला चालेल, आम्हाला ते परवडायचं नाही. मुलाचं वळण टिकायचं नाही. तुकाबाई ही संतापल्या. त्या म्हणाले, कळतात बोलणे राणीसाहेब, एवढी काळजी वाटते तर पोरांना मारण्यापेक्षा स्वारींनाच का सांगत नाही? खरंच सांगायला हवं, जिजाऊसाहेब खंबीरपणे म्हणाले. ज्या घरात मूल वाढतं तिथं कसं वागावं हे मोठ्यांना कळायला हवं. तुकासाहेब आल्या तशा रागाने निघून गेल्या. शिवाजीराजे हुंदके देत झोपी गेले, पण डोळे पुसायला जिजाऊसाहेब गेले नाही.
दुसऱ्या दिवशी सारा दिवस तुकाबाई साहेब संधी शोधित होत्या. सायंकाळी ती मिळाली. शहाजीराजे महालात आले. जिजाऊसाहेब, तुकाबाई साहेब, संभाजीराजे, शिवाजीराजे, इंकुजीराजे सारे होते. बोलता बोलता शहाजीराजांनी विचारलं, आम्ही विसरलोच, काल शिवबाईंची कुणी दृष्ट काढली का? खुद्द थोरल्या राणी साहेबांनीच काढली, आम्ही समजलं नाही. शहाजीराजे हसून म्हणाले, राणीसाहेबांना इथलं वळण आवडत नाही, शिवाजीराजे या वातावरणात बिघडतील असं त्यांना वाटतं. असं कोण म्हणतं? खुद्द राणीसाहेबच म्हणतात. शिवाजीराजे इथं राहायचे झाले तर इकडून आपल्या सवयी बदलल्या गेल्या पाहिजे असं म्हणतात. मतलब? गंभीर होत महाराज म्हणाले, काल नाचीच्या महालात शिवाजीराजे गाणं ऐकत होते, मग ते बंद झालं पाहिजे असं राणीसाहेबांचा आग्रह आहे. खरं? जिजाऊ साहेबांच्या नजर रोखी शहाजीराजे विचारले विचारले जिजाऊ साहेब काही बोलले नाही. तुकाबाई साहेब विजयाने पाहत होते. शहाजीराजे एकदम आसनावर उठले. बाहेर जात असता ते म्हणाले, आमच्या सवयी बदलणं कठीण, ते वयही आता राहिलं नाही. राणी साहेबांना आमच्या सहवासात शिवाजीराजे बिघडतील असं वाटत असेल त्यांनी खुशाल त्यांना घेऊन जावं. महाराज निघून गेले. जिजाऊ साहेबांनी डोळ्याला पदर लावला. तुकाबाई साहेबांनी, बघा बाई, तुम्हीच म्हणाला सांगा म्हणून. जिजाऊ साहेबांनी पुष्कळ विचार केला. तुकाबाईंचा वार्ता कडवटपणा दिसत होता. एखाद्या दिवशी काही मोठे प्रकरण होऊन जाण्यापेक्षा आताच तो निर्णय केलेला बरा असं जिजाऊ साहेबांना वाटलं. एका दिवशी मन घट्ट करून त्यांनी शहाजीराजांना निर्णय सांगून टाकला. शिवाजीराजे पुण्याला जाणार. हे साड्या वाड्यात पसरलं. वर्ष दीड वर्षाच्या काळात शहाजीराजांना शिवाजींचा लळा लागला होता. ते शिवाजीराजांना शक्य तेवढे जवळ बाळगीत असत. सकाळी शिवाजीराजे पाया पडण्यासाठी आले असता महाराज म्हणाले, राजा, आता तुम्ही पुण्याला जाणार, आमची आठवण येईल ना? आबासाहेब म्हणत शिवाजीराजे महाराजांना बिलगले. हा हा राजे, पुरुष कधी रडतात का? कंत दाटून आलेले. शहाजीराजांचा स्वर घोगरा झाला होता. शेजारी दादोजी पाहत उभे होते. शहाजीराजे म्हणाले, दादोजी, आम्ही देखील पुण्याला येऊ लवकरच. खरंच? शिवबांनी हसत विचारलं. अगदी खरं. आता तुम्ही जागीरदार, तुम्ही आज्ञा केलीत की आम्ही आलोच. आमची कुठं आहे जागीर? शिवांनी विचारलं, मग आहे ती कोणाची? आपली? राजे, दादोजींनी दटावलं. शिवाजीराजे कावरेबोरे झाले. काय चुकले त्यांना कळेना. राजांना जवळ घेत शहाजीराजे म्हणाले, दादोजी, राजांचं खरं आहे. आपलं म्हटलं कधी प्रेम निर्माण होत नाही. पंत, आपण मुलांना खेळायला घोडा देतो, बंदूक देतो, तलवार देतो, कशा करता ती तयार होईल म्हणून ना. मग जहागीरदार तयार करायचा झाला तर जहागीर नको. पंत, आमच्या जहागिरीतला छत्तीस गावांचा मोकासा राजांच्या नावे आम्ही फ्रीज केला आहे. नाव मात्र दप्तरी न राहता त्यांचा अंमल सुरू करा. राजांच्या नावाची मुद्रा कागदपत्रे होते. राजे ही जहागीर राखली, पुणे जहागीर तुमची. पंत म्हणाले, राजे पाया पडा, नशीब थोर म्हणून असा पिता म्हणाला, आमचं भाग्य थोर म्हणून पाहायला मिळालं. शिवबाने शहाजीराजांच्या पाया मस्तक ठेवलं. त्यांनी हृदयाशी कवटळीत शहाजीराजे पंतांना म्हणाले, पंत, या पोरानं वेड लावलं. उद्या ह्या गेला म्हणजे करमायच नाही. राजांना चांगलं वाढवलं तुम्ही. आमच्या म्हातारपणाची तदात मिटवली. पंतांचे डोळे ओले झाले. उपराने त्यांनी डोळे पुसले. दुसऱ्या दिवशी शहाजीराजांच्या जहागिरीचा सारा तपशील तयार झाला. खास आपल्या विश्वासातील माणसे महाराजांनी शिवाजीराजांना दिली. पेशे म्हणून श्यामराव निलकंठ नारोपंत दीक्षितांचे चुलत भाऊ बालकृष्णपंत अमात्य म्हणून पाठवण्याचे ठरले. त्याखेरीज जहागिरीचे मुतालिक म्हणून दादोजी पंतांची नेमणूक होती ती निराळी. शिवाजीराजांची परतण्याची तयारी होत होती. धीर करून जिजाऊसाहेबांनी शहाजीराजांना विचारले, संभाजीला थोडे दिवस नेऊ का? नको नको राणीसाहेब, संभाजी आमच्या वातावरणात वाढले, ते इथं रमले, राहू दे त्यांना तिथंच. आपला राग जाणार नाही का? रागाच्या भरात बोलत. आम्ही रागानं म्हणत नाही, आम्हालाही तुमचा विचार पटला म्हणूनच आम्ही शिवाजीराजांना पाठवतोय. त्यांना पाहून आम्हाला आनंद झाला. आम्ही शंभूराजांना मोठे करतो, तुम्ही शिवाजीराजांना करा. आणि हसत जिजाऊ साहेब साहेबांच्याकडे पाहत ते म्हणाले, पाहू कोण सरस ठरतं ते. जायच्या दिवसाला भऱ्या डोळ्यांनी जिजाऊ साहेबांनी साऱ्यांना निरोप घेतला. शिवाजीराजे शहाजीराजांच्या पाया पडता शहाजीराजांनी शिवाजीराजांना कवटाळलं, त्यांच्या कपाळाचे चुंबन घेतलं. दादाजींना म्हणाले, पंत, राजांना सांभाळा, मोठं करा. आमची अमानत तुमच्या विश्वासावर तुमच्या हवाली करीत आहोत. जीव मोलानं तिचा सांभाळ करा. गावाबाहेर पहिल्या मुक्कामापर्यंत संभाजीराजे जिजाऊ साहेबांना पोहोचायला आले. दुसऱ्या दिवशी पहाटे जिजाऊ साहेबांच्या काफिल्यासह पुण्याची वाटचाल करू लागल्या. संभाजी आसू पथकासह बंगलोरी परत गेले. आणि छत्रपती शिवराय, मासाहेब जिजाऊ यांचा बंगलोरचा प्रवास मात्र इथे समाप्त झाला. बंगलोरला गेले आणि वर्षे दोन वर्षे राहिले. संपूर्ण बंगलोर शहर मात्र शिवराजांनी पाहिलं, परंतु त्यांना ते बंगलोर शहर मात्र आवडलं नाही. तिथे संपूर्णपणे हिरा पताका होता. त्यांना भगवा पताका मात्र संपूर्ण भारतवर्ष मात्र फडकवायचा होता आणि तेच मात्र त्यांना रुचेना, पाहावेना. म्हणून बंगलोर शहर सोडून पुण्याकडे त्यांनी कूच केली. आपण ऐकत आहात शिवभारत.